नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, माझी खूप मोठी सुट्टी संपली आणि मी तुमच्यासाठी परत एकदा हजर झाली आहे नवीन जोमानं. तर सगळ्यात पहिल्यांदा सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद की ज्यांच्या ऑर्डर मिळाल्या नाही आहेत, ज्यांच्या माघारी आल्या आहेत किंवा ज्यांच्या नवीन ऑर्डर आहेत, या सगळ्यांनी या सुट्टीमध्ये मला समजावून घेतलं, यासाठी सगळ्यांचे खूप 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 धन्यवाद. फार मोठं मन लागतं या गोष्टीसाठी किंवा कुणाचा विश्वास संपादन करून घेण्यासाठी, त्याला तुम्ही मला पात्र ठरवलेलं आहे आणि मी पण तुमच्या विश्वासाला पात्र ठरून तुमच्या राहिलेल्या सर्व गोष्टी तुम्हाला पाठवणार आहे. तर चला आता सुरुवात करूया आपण नवीन व्हिडिओला. विषय आहे तो म्हणजे मार्गशीर्ष गुरुवार. एवढ्या जणांच्या कमेंट्स आहेत की मार्गशीर्ष गुरुवारची पूजा ताई नक्की कशी करावी, काय पूर्वीची शास्त्र होती, काय शास्त्रानुसार पूजा करावी हे सांग म्हणून. तर आपण त्याच्यावर त्याच्याबद्दलच बोलूया की मार्गशीर्ष महिन्यातली पूजा मांडणी कशी करावी, कोणते व्रत नियम पाळावेत किंवा कोणत्या कोणी कोणी ही पूजा करावी, उत्तर पूजा कशी करावी, मांडणी कशी करावी, या सगळ्या संदर्भात आपण ही हे करणार आहोत. पूजा मांडणी मी तुम्हाला नंतर दाखवेलच, पण आत्ता तुमच्या डोक्यांमध्ये जे प्रश्न आहेत ते काढून टाकणं हे काम माझं आहे, त्याच्यामुळे ते फक्त तुम्हाला मी आत्ता सांगते. त्याचबरोबर दोन हजार सव्वीस राशी ब्रेसलेट बुकिंगला सुरुवात करा. वरती दिलेल्या नंबरवरती सर्व काही माहिती तुम्हाला मिळेल, तिथे येऊन तुम्ही माझ्याशी संपर्क करू शकता. उद्यापासून तुमच्या प्रत्येक गोष्टीला उत्तरही मिळतील, कारण मी आता काम करायला सुरुवात केलेली आहे, माझी सुट्टी संपली आहे. तर चला, मार्गशीर्ष गुरुवार हा फार पुरा परा पूर्वीपासून चालत आलेला आहे. ऋग्वेदामध्ये सुद्धा याची महती आहे की मार्गशीर्ष गुरुवारी उपवास करणं किंवा पूजा मांडणी करणं, लक्ष्मीच्या आगमनासाठी करणं हे फार महत्त्वाचं आहे. त्याच्यासाठी शुभ महिना हा मार्गशीर्ष महिना धरला जातो. त्याचबरोबर याच्यामुळं आपल्याला घरामध्ये सुख, शांती, संपत्ती, वैभव, मान सन्मान, प्रतिष्ठा, ज्या काही घरातल्या कटकटी असतील, पगारवाढ, कुठल्याही गोष्टीसाठी एक सर्वसामान्य सगळ्या माणसांसाठी हे व्रत अतिशय उत्तम आहे. खूप मोठ्या मोठ्या अटीतटी नाहीत त्याला, खूप काही नाही, त्यामुळं प्रत्येक महिलांच्या आवडीचं व्रत आहे हे मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारचं व्रत. आता सगळ्यात पहिला प्रश्न, हे व्रत कोणी करावं? हे व्रत कोणीही करावं, मुलगा असू दे, मुलगी असू दे, स्त्री असू दे, पुरुष असू दे, विधवा असू दे, कुमारिका असू दे, कोणीही असू दे, जगातल्या प्रत्येकाला हे व्रत करता येतं. सगळ्यांनी हे व्रत करावं. दुसरा गोष्ट महत्वाची, या चुका करू नयेत की गुरुवारी आपण पूजा करत असतो म्हणून गुरुवारी डोकं धुवू नये. स्त्रियांनी बुधवारीच डोकं धुवून घ्यावं किंवा मंगळवारी धुवून घ्यावं आणि फरशी सुद्धा गुरुवारी आपल्याला पुसायची नसते, त्यामुळे बुधवारी फरशी पुसून घ्यावी. स्वच्छता अतिशय महत्त्वाची आहे, कारण आपण करत आहोत महालक्ष्मीची पूजा, त्यामुळं गोमूत्रानं तिथली जागा स्वच्छ करणं, गोमूत्रानं आपण जे साहित्य घेतलंय ते गंगाजलानं प-, पवित्र करणं, स्वतःला पवित्र करणं, त्या दिवशी आंघोळीमध्ये थोडंसं गोमूत्र किंवा थोडंसं गंगाजल घेणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. उपास हा आपल्या आपल्याला जे पुस्तक दिलं आहे त्याच्याप्रमाणे ज्यांची मेडिकल कंडिशन चांगली आहे त्यांनी हा उपास फक्त आणि फक्त फळ, दूध किंवा गोड खाऊन करायचा आहे. या उपासाला मीठ चालत नाही, कारण कहाणीमध्येच ते आहे की मीठ खाऊ नये म्हणजे आपल्याला आपण प्रत्येक गोष्टीचा आदर करतो, त्याचप्रमाणे मीठच जर आपल्या आयुष्यात नसेल तर काय होऊ शकतं, किंवा मिठाची का उपमा दिली जाते की ह्याचं मीठ खाल्लंय तर त्याला जागलं पाहिजे, हे या कहाणीमध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळं या गुरुवारला मीठ खात नाहीत, नुसते फलाहार किंवा गोड तुम्ही काहीतरी दूध वगैरे या प्रकारचं अन्न घेऊन हे उपास करा. तुम्हाला कोणत्याही प्रकारचे मेडिकल प्रॉब्लेम आहेत, कुठल्याही प्रकारची गोळी चालू आहे तर तुम्ही खिचडी खाऊन हा उपास करू शकता. बिन उपास करता पूजा मांडता येते का? तर हे शास्त्रानुसार चूक आहे की बिन उपास करता पूजा मांडता येते का. तर फक्त तुम्हाला मेडिकल प्रॉब्लेम आहेत म्हणून तुम्ही उपासाचं खाऊन उपास हे करू शकता, पूजा मांडू शकता. पण बिन उपासाची किंवा तुमच्या मनातच काही श्रद्धा नाहीये, दुसऱ्यानं मांडली म्हणून आपण मांडली किंवा शेजारच्या बाईकडे हळदी कुंकाला जायचंय त्यांचं उद्यापन आहे म्हणून आपल्याला केलं पाहिजे, असे जर मनात काही भाव असतील तर फक्त दोन हात जोडा, बाकी काही करू नका. या व्रतासाठी मनाची शुद्धी, शरीराची शुद्धी, बुद्धीची शुद्धी, सगळं शुद्ध असणं अतिशय गरजेचं आहे. त्याच वेळी ही महालक्ष्मीची पूजा आपल्या घरामध्ये आपली मुलं, बाळ, नवरा, सासू सासरे सर्वजण आनंदी राहतात आणि भरपूर सारी लक्ष्मी मातेची कृपा आपल्यावर होते. तर या प्रकारे ही आहे. आता पूजेची मांडणी सकाळी करावी, दुपारी करावी का संध्याकाळी करावी? पूजेची मांडणी जर तुम्ही वर्किंग आहात तर तुम्ही तुमच्या सोयीनुसार करू शकता. आता दोनच वेळा यासाठी चांगल्या असतात, सकाळी सात ते आठ किंवा सहा ते आठ आणि संध्याकाळी सहा ते आठ, या दोन वेळात तुम्ही ही पूजा मांडू शकता. ज्या वर्किंग आहेत त्यांनी घरी आल्यावर आंघोळ करूनच पूजा मांडायची आहे. पूजा मांडणी बरोबर लगेच कहाणी वाचायची आहे, आरती करायची आहे आणि नंतरच नैवेद्य दाखवून उपास सोडायचा आहे. प्रत्येक गुरुवारी काही ना काहीतरी घरामध्ये गोड हे झालंच पाहिजे, खीर तरी झाली पाहिजे. माता लक्ष्मीला गोडाचा नैवेद्य हा दाखवावाच लागतो, त्यामुळं खीर झालीच पाहिजे, काही ना काहीतरी गोड आपल्याला गुरुवारी झालंच पाहिजे. तुम्ही सकाळी पूजा मांडली, सकाळीच कहाणी वाचा, सकाळीच आरती करा आणि जावा. संध्याकाळी कामावरून आल्यावर नुसता नैवेद्य दाखवला तरीही चालेल. अखंड दिवा ठेवायचा का? तर तुम्हाला शक्य असेल तर अखंड दिवा तुम्ही ठेवू शकता, नसेल शक्य तर लावलेली समाई जोपर्यंत आहे तोपर्यंत तुम्ही ठेवू शकता. पूजेची मांडणी हा फार मोठा सध्याचा मुद्दा झालेला आहे. तर पूजेची मांडणी किंवा पूजा कशी मांडावी हे लक्ष्मीच्या व्रताच्या पुस्तकातच दिलेलं आहे. तर मोठा प्रश्न किंवा मोठे तुमचे हे प्रश्न आहेत की ताई नारळावर मुखवटा लावलाच पाहिजे का, की आमच्या आमच्याकडे आता हजार बाराशे रुपयाचा मुखवटा आणायची आमची हे नाहीये, कुवत नाहीये, तर नारळावरच पूजा केली तर चालते का? आमच्या सासूबाई ओरडतात पण मला मुखवटा आवडतो. दुसरं की ताई मुखवट्याशिवाय पूजा कशी दिसणार? तिसरं, घरातले ओरडतात, आई सासूबाई म्हणतात आम्ही पण या पूजा केल्यात पण तुम्ही कशाला आता मुखवटे लावून पूजा करता. मग मुखवटे लावणं योग्य आहे की अयोग्य आहे, या दोन्हीचे प्रश्न आता आपण सोडवायचा आहे. सगळ्यात मोठं, ज्यावेळी ऋग्वेद किंवा श्रीसूक्त यामध्ये सुद्धा ह्याची संकल्पना दिलेली आहे या पूजेची, तर फक्त कलश भरणे कलश भरणे ही सगळ्यात मोठी संकल्पना आहे आणि पाच झाडांची पाने त्याला लावणे म्हणजे पंचपावली पा, पानं त्याला लावणे हे सगळ्यात मोठं गरजेचं आहे. तर कशी पूजा मांडणार आहात तुम्ही, तर तांब्याचा किंवा पितळेचा गडवा घ्यायचा आहे, त्यामध्ये तुम्हाला पाणी घालायचं आहे, त्यात थोडंसं गंगाजल घालायचंय, एक रुपयाचं नाणं घालायचंय, हळद कुंकू घालायचंय, अक्षदा घालायच्यात, सुपारी घालायचे, दुर्वा असतील तर थोड्याशा दुर्वा घालायच्यात. हा झाला खालचा कलश, त्यावर स्वस्तिकचं चिन्ह काढायचं आहे आणि पाच बोटं हळदीची आणि पाच बोटं कुंकवाची या प्रकारे तो कलश तयार करायचा आहे. नंतर खाली तांदळाची रास ठेवून किंवा तांदळाचा तुम्ही स्वस्तिक करू शकता, गोल करू शकता, तांदळाचा रास सांगितलेली आहे. खरी पुस्तकामध्ये काही कमलदल काढा वगैरे असं सांगितलेलं नाही, तर रास सांगितलेली आहे. तर खाली पिवळं कापड स्वच्छपैकी घाला, हिरवं घाला, जे कुठलं ब्लाऊज पीस घेईल आपल्याला ते चार गुरुवार पुढे वापरायचं असतं. तर चौरंग संपूर्ण स्वच्छ करा, स्वच्छता महत्वाची आहे, मन आणि सामान या सगळ्या गोष्टीची. तर चौरंगावर पिवळं किंवा हिरवं, गुलाबी या प्रकारचं कापड अंथरा. त्याच्यावरती सगळ्यात पहिल्यांदा तुमच्याकडे जर फोटो असेल माता लक्ष्मीचा, विष्णूंचा, तर तो फोटो ठेवा. त्याच्यानंतर थोडेसे तांदूळ ठेवून त्याच्यावर तो फोटो ठेवा. गणपती बाप्पा घरात असेल तर त्यालाच अभिषेक करा, तोच तांदूळ ठेवा, त्याच्यावर ठेवा. गणपती बाप्पा नसेल तर सुपारी ठेवा. त्याच्यानंतर आपल्या घरातली लक्ष्मी लक्ष्मी आणि याची मूर्ती असेल तर लक्ष्मीची मूर्ती तांदूळ ठेवून तिला पण अभिषेक करून अक्षदांवर तिला पण स्थापन करा. पूजा मी करून दाखवेल तुम्हाला. त्यानंतर वेळ येते दिव्याची, तर दिव्याची सुद्धा वात प्रज्वलित करायची. पहिल्यांदा हळदी कुंकू फुल अक्षदा लावायचं आणि त्याची पण पूजा करायची, म्हणजे त्यांना सुद्धा पूजा करायची आहे. आणि त्यानंतर गणपती पूजन झालं, लक्ष्मीचा फोटो ठेवून झाला की कलश स्थापना, आपल्या लक्ष्मी गणपती झाले की कलश स्थापना करायची ती याप्रमाणे की खाली तांदळाचा ढेर ठेवायचा, त्याच्यावर हळदी कुंकू व्हायचं आणि त्याच्यावर तो कलश ठेवायचा. कलशावर नारळ ठेवायचा, नारळाला हळदी कुंकू लावायचं, कलशामध्ये पाच पानं लावायची. ही शास्त्र शुद्ध पूजा आहे. शास्त्रात कुठंही प्लॅस्टिकचा मुखवटा लावा किंवा अजून फायबरचा मुखवटा लावा असं कुठंही तुम्हाला सापडणार नाही. हे आपण काढलेलं आहे. फार पूर्वीच्या काळी म्हणजे ज्यावेळी एक पंचवीस तीस वर्षापूर्वी समजा अशीच पूजा केली जायची. त्याच्यानंतर काय आलं, नागडोळे आले की चिटकवायचे नागडोळे नारळाला आले, नथ घालायची नारळाला आली, त्याच्यानंतर मुखवटा आला, त्याच्यानंतर हे आलं ते आलं, सगळं ठीक आहे. तुम्हाला जर आवडत असेल मुखवटा लावायला, नीट ऐका, जी प्रश्नाची उत्तरं तुम्हाला पाहिजेत ती मी सढळ तुम्हाला उत्तरं देत आहे की जर तुम्हाला खरी पूजा एवढीच आहे की तुम्ही त्याच्यावर कलश ठेवा, कलशाला एखादं चुनरी किंवा ब्लाऊज पीस, एक आपलं वस्त्र म्हणून. खरं तर इथं वस्त्र म्हणून आपल्याला काय लावायचं आहे, गेजमाळ, कापसाचं वस्त्र. गेजमाळ जी आपण हळदी कुंकाची करतो ती त्याला व्हायची आहे, त्यालाच हळदी कुंकू लावायचं आहे. थोडंसं तुम्ही त्याच्यावरच्या शेंड्या असतात त्या काढून त्याला वाटल्या चंदन लावू शकता, त्याच्यावर छानपैकी चंद्रकोर काढू शकता, टिळा काढू शकता विष्णूंचा, या प्रकारे करू शकता. नारळाला सजवू शकता आणि त्याच्यावर चुनरी ठेवू शकता किंवा ब्लाऊज पीस ठेवू शकता. आणि खाली एवढीच हीच पूजा आहे. शेजारी आपल्याला तेवढ्यासाठी मी तुम्हाला ही मूर्ती सांगत असते. आता हिचं साडी पांढरी आहे, पण आपल्याकडनं घेतलेल्या मूर्त्या तुम्ही विष्णू लक्ष्मीची मूर्ती असू दे नाही तर लक्ष्मीची मूर्ती असू दे, तुम्ही लॉकरमध्ये ठेवली असेल तरीही गुरुवारी काढली तरी चालते. आणि या लक्ष्मीला फुलामध्ये गंगाजल, अत्तर हे सगळं घेऊन हे शिंपडून हिची सगळी पूजा परत करायची, ही मांडायची आहे ह्याच्यामध्ये. म्हणजे प्रश्न आला तुमचा की बाकी सगळी पूजा मांडणी सांगितली, मी ह्याच्यावर व्हिडिओ सुद्धा करेल. आता सरळ उत्तर देणं आलं तुम्हाला की प्लास्टिकचा मुखवटा लावायचा का ताई, तर लावायचा नाही. प्लास्टिक तिथं येतो राहू आणि केतू, त्यामुळं प्लास्टिकमधलं लक्ष्मी तुमच्या घरात येण्यापेक्षा राहू केतू तुमच्या घरात शिरतील आणि त्याचा पूजेचा काही एक फायदा होणार नाही, कारण देवाला प्लास्टिक मान्य नाही. दुसरी गोष्ट फायबर, त्याच्या पुढं आलंय ते फायबर, फायबर म्हटलं तरी सुद्धा ते प्लास्टिकच आलं शेवटी, तेही देवाला मान्य नाही. आता देवाला काय मान्य आहे, मातीची मूर्ती, संगमरवरी मूर्ती, मातीचा मुखवटा, संगमरवरी मुखवटा, पितळेचा मुखवटा, सिल्वर कोटिंगचा मुखवटा, या गोष्टी देवाला मान्य आहेत. धातू देवाला मान्य आहेत, माती देवाला मान्य आहे, कारण हे युनिव्हर्सशी जुळलेलं आहे, युनिव्हर्सनंच आपल्याला दिलेलं आहे. प्लास्टिक आपल्याला युनिव्हर्सनं दिलेलं नाही, हे मानवाच्या बुद्धीनं तयार केलेलं आहे. त्यामुळं प्लास्टिक स्टीलला धरलं जातं शनी, प्लास्टिकला धरलं जातं राहू केतू. त्यामुळं लक्ष्मी खुश होण्यापेक्षा, म्हणजे लक्ष्मीला जरी खुश व्हायचं असेल तरी हे दोघं राक्षस समोर येऊन उभं राहणार, राहू केतू आणि आपली ती पूजा निष्फळ ठरणार. म्हणून कुणीही मोठा लोड घेऊ नका की आमच्याकडं मुखवटा नाहीये म्हणून आमची पूजा कशी होईल किंवा सासू घेऊ देत नाहीये मग हे बरोबर आहे का? तर बरोबर आहे. जे ऋग्वेदामध्ये सांगितलेलं आहे किंवा आपल्या पुस्तकात कुठं तिथं लिहिलंय का, आपण ज्याचं सोळा सोमवारची जर आपण व्रत केलं तर सोळा सोमवारच्या पुस्तकावर वाचतो की हे हे करायचं आहे आणि मग आपण तसं करतो. तसंच मग आपल्या या पुस्तकावर कुठं लिहिलं आहे का की तुम्ही नारळावर प्लॅस्टिकचा मुखवटा चिटकवा, तुम्ही नारळावर पितळेचा मुखवटा चिटकवा, काहीच लिहिलेलं नाहीये. पण जर तुम्हाला हौस म्हणून करायचंच असेल तर तुम्ही त्याच्यावर चांदीचा मुखवटा, पितळेचा मुखवटा, मातीचा मुखवटा हे बसवू शकता, हे लावू शकता नारळाला. पण बाकी कोणतेही धातू शास्त्राला मान्य नाहीत, हे माझं सढळ उत्तर तुम्हाला आहे. तर मग आता काय करायचं आणि काय नाही करायचं, आपल्याला लक्ष्मी प्राप्त करून घ्यायची आहे का आपल्याला राहू केतूला बोलावून घ्यायचंय, हे आपलं आपण ठरवायचं आहे. तर का आली ही पद्धत, आता याच्याबद्दल पण आपण बोलूया की का आली ही पद्धत. तर समाज बदलत गेला, मुली बदलत गेल्या, पुढं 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 सगळं बदलत गेलं, हे नवीन नवीन यायला लागलं. आता जशी आपल्याला पूर्वीच्या काळी फक्त एकच मातीची पंती मिळायची, आता किती लाखो प्रकारच्या पंत्या मिळतात. मेणबत्ती एकच आपल्याला पांढरी मिळायची, आता लाखो प्रकारच्या मेणबत्त्या. म्हणजे युग जसं बदलत गेलं तसं तसं हौस म्हणून लोकांनीही सुरुवात केली. त्याच्या मागं शास्त्रीय आधार कोणताही नाही, मुखवटा लावणं याच्या मागं कोणताही शास्त्रीय आधार नाहीये. तर आपली आवड आहे की आपल्याला आवडतं घरात एक लक्ष्मी बसली आहे, म्हणजे तिचं तोंड आहे म्हणून आपल्याला त्या लक्ष्मीमध्ये जास्त भावनिकता निर्माण होते की हा देवी किती छान दिसतीये, देवीचे डोळे किती छान आहे, देवीचं हे किती छान आहे. ही धार्मिकता निर्माण होण्यासाठी माझ्या मते हे युग बदलत बदलत जाऊन तो मुखवट्यानं त्याचं रूप घेतलं असेल. पण प्लॅस्टिक हे रूप चुकीचं आहे किंवा अजून काय निघालं आहे ते सगळं चुकीचं आहे. तुम्ही पितळेचा मुखवटा, तुम्हाला देवीचं रूपच बघायचं आहे ना, नारळात तुम्ही देवी नाही बघू शकत आहे, तुम्ही मातीची मूर्ती नाही ठेवू शकत आहे, तुम्हाला ह्याच्यात देवी नाही दिसत आहे, तर मात्र मग तुम्ही ते प्लॅस्टिकचं करू शकता किंवा फायबरचं करू शकता. पण फायबर आणि प्लॅस्टिक याला कोणताही शास्त्रीय आधार नाही. त्याप्रमाणे पितळ, माती, चांदी ह्याला मात्र शास्त्रीय आधार आहे, कारण हे युनिव्हर्सनं दिलेलं आहे. या सर्व गोष्टी देवाला चालतात. म्हणून ह्याच्या मार्गशीर्षातल्या गुरुवारच्या पुस्तकात सुद्धा कुठंही लिहिलेलं नाहीये की नारळाच्या वरती मुखवटा बसवावा. आता त्या पुस्तकापेक्षा तर जास्त माहिती देणारी मी एवढी मोठी कुणी नाहीये. त्या पुस्तकात जे काही लिहिलेलं आहे त्याप्रमाणे पूजा करा हेच मी तुम्हाला सांगेल आणि त्याचंच फळ आपल्याला मिळतं. दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करताना, आता माझ्या स्वतःच्या घरामध्ये मी जर गुरुवारी पूजा मांडली तर शुक्रवारची पूजा काढत नाही, कारण शुक्रवार देवीचा वार येतो, गुरुवार विष्णूंचा वार असतो. मार्गशीर्षातला गुरुवार आणि शुक्रवार दोन दिवस माझी पूजा तिथंच असते.
त्यामुळं फक्त त्याची फुलं वेणी हे सगळं बदलते मी आणि पूजा तशीच ठेवते आणि शनिवारी त्याची उद्यापन मी हे उत्तर पूजा करते. उत्तर पूजा करताना काय करायचं की तिला हळदी कुंकू व्हायचं, आरती करायची, दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा, नारळ तिचा तिला घातलेलं मंगळसूत्र काढून व्यवस्थित ठेवायचं, पाणी सर्व घरामध्ये पंच पानं जी आपण घातली असतात त्यांना सगळ्या घरामध्ये ते पाणी शिंपडायचं, राहिलेलं पाणी तुळशीला घालून द्यायचं, पानं जमिनीला अर्पण करून टाकायची, त्याच्यातला रुपया काढून बाजूला ठेवायचा, बाकी सगळं युनिव्हर्सला अर्पण करून टाकायचं. तो रुपया असेल तो तुम्ही चार गुरुवार पाच गुरुवार काय येतील ते पाच रुपये तुम्ही देवळात जाऊन दान करू शकता. तर तोच ब्लाऊज पीस ठेवायचा, त्यातच तांदूळ ठेवायचे आणि तेच चारी पाची गुरुवार वापरायचे. त्यानंतर जुनी पद्धत म्हणजे माझ्या आजी सासूबाईंपासूनची ही पद्धत होती की तो ब्लाऊज पीस आणि त्यातलं ते नारळ आणि तांदूळ हे सगळं ब्राह्मणाला दान करायचं किंवा देवीच्या देवळात नेऊन ठेवायचं, देवीला दान करायचं, त्याच्याबरोबर काहीतरी वीस एकवीस रुपये दक्षिणा असं त्याच्यावर ठेवायचं आणि ते दान करायचं. हे शास्त्र आधारित त्याचं शेवटचं हे झालं. आता उद्यापन करायचं असतं तेव्हा उद्यापन शेवटच्या गुरुवारीच आपण करतो. कुमारिका जेवायला घालू घालू शकतो, सवाष्ण जेवायला घालू शकतो, जे काही पुस्तकात लिहिलेलं आहे, जे काही आपली ऐपत आहे, सात घालू शकला घाला, पाच घालू शकला घाला, नाही घालू शकला तर एखाद्या देवळामध्ये किंवा एखाद्या स्त्रीला तेवढ्या पैशाचं काहीतरी दान करा. एखादीला साडी नेसवा की एक साडी आली, चार पाच जण मुली त्या बघा तुम्ही हा सुद्धा विचार करा, मुली येतात आपल्याकडे जेवायला, त्या दहा घरी जेवलेल्या असतात, अगदी एकच घास खातात आणि जातात. मग त्यापेक्षा एकच मुलगी एकच सवाष्ण जरी बोलवली आणि तिला संपूर्ण पोशाख म्हणजे साडी चोळी फ्रॉक ती काय घालत असेल ते असं तिला जर दिलं, वर त्याच्यावर तिला दक्षिणा दिली तर ती पण खुश होईल आणि जेवढा खर्च या सगळ्या गोष्टीला येणार तेवढाच खर्च येईल, वर तुमचा वेळ वाचेल. हे सगळ्या गोष्टी होऊन तुमच्याकडनं व्रत पण पूर्ण होईल. नाहीतर नुसती दडपण येतं की बाबा शेजारचीकडे सात पोरी जेवल्या, आपल्याकडे अजून जेवला नाही, आपला अजून स्वयंपाक झाला नाही. तर इथं दडपण कुठलंच घ्यायचं नाहीये या पूजेला. आपल्याला आनंदी मनानं आपल्याला जे परवडतं ते करायचं. अजून एक गोष्ट ती म्हणजे पुस्तक जे आपण ओटी भरतो, पुस्तक आणि केळ देतो, हे करणं योग्य आहे का? आता पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे की याच्या पाच सात प्रती आपण कराव्यात, पण करावा म्हणजे करा, त्याचा पुस्तकात लिहिलंय म्हणून करा, पण अशा व्यक्तींना द्या की त्याचा त्याला वापर होईल. कारण काही वेळेला अशा घरामध्ये ते पुस्तक दिलेलं जातं, म्हणजे मी स्वतः पाहिलेलं आहे, मी स्वतः पुस्तक कधीच देत नाही. स्त्रिया येतील, मुली येतील, त्यांची केळानं ओटी भरणे एवढंच फक्त करते. का तर ती पुस्तकं सगळ्यांकडे एवढी साठतात की तीच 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 का ह्याच्या संक्रांतीच्या आपल्या वस्तूंसारखं त्या पुस्तकाच्या लक्ष्मीचा अनादर होतो. जाऊन कुठंतरी टाकलं जातं, ठेवलं जातं, पुढच्या वर्षी ते दुसऱ्याला दिलं जातं. मग ह्याचा काय उपयोग आहे? तर मला वाटत नाही की पुस्तकाची वा वाटप करावं आणि करावं तर योग्य रीतीनं करावं किंवा योग्य व्यक्तींना करावं की जेणेकरून त्यांना कळेल त्याच्यातलं, त्याचा उपयोग होईल त्यांना, ते व्रत पुढं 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 अजून पाच जणींना करता येईल, असं जिथं असेल तिथं करावं. तर चला, माझ्या बुद्धीला जेवढी माहिती शास्त्रातली माहीत आहे ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला दिली आहे. पूजेच्या मांडणीचा व्हिडिओ तुम्ही म्हटलात तर जरूर मी वेळ काढून तुम्हाला करून दाखवेल. तर चला, आज भरपूर माहिती झाली. दहा बारा दिवसानं ताई आली, दहा बारा मिनिटाचा व्हिडिओ करून गेली. तर बघा कुणाला काय पटतंय कुणाला नाही काय पटत ते शेवटी ऐकावं जनाचं आणि करावं मनाचं, हेच सत्य आहे. पण विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं देणं हे माझं काम आहे आणि योग्य मार्गदर्शन करणं तुम्हाला, कारण एवढं सारं शिक्षण मी फुकट घेतलेलं नाहीये, त्याच्यासाठी माझ्या आयुष्यातली तीस वर्ष मी घालवलेली आहेत हे शिकण्यासाठी. त्यामुळं जे योग्य आहे, जे वेदशास्त्र सांगतं, जे ऋग्वेद सांगतं, आपले चारी वेद जे सांगतात तेच मी तुम्हाला सांगणार, त्याच्यापेक्षा दुसरं काही सांगणार नाही. तर जे तुम्हाला करायचंय ते करा. भक्ती महत्त्वाची आहे, पण त्या भक्तीमध्ये आपल्याकडनं काही चुका होऊन त्याचं उलटं फळ आपल्यालाच काही मिळू नये म्हणून या सगळ्या सावधगिरी बाळगायच्या आहे. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया, परत भेटूया नवीन माहिती बरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय.